कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील आडे येथील दर्या सागर तरुण पाटील मंडळी आडे यांनी शिमगोत्सवात प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीच्या शिमगोत्सवात आपली कोळी नाचाची पारंपरिक संस्कृती जपणारा कोळ्यांचा नाच काढला. कोळी गाणी ही महाराष्ट्राची ओळख आहे. कोळी गाणी ऐकताच आपसुकच आपले पाय थिरकायला लागतात. अशाच प्रकारच्या शिमगोत्सवात कोळी नाच हाती वल्हे घेऊन, कमरेला रुमाल बांधून, डोक्यावर टोपी गाण्याच्या ठेक्यावर आडे येथील कोळी बांधव सादर करतात.
आम्ही मर्द गडी महाराष्ट्राचे हो लढवय्या शूर बाणाचे. मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे येणारा फाग फाल्गुन म्हणजे फाल्गुन पंचमीला आपला अ, शिमगोत्सव सा साजरा केला जातो महाराष्ट्रात. पण प्रामुख्याने हा सण कोळी लोकांचा महत्त्वाचा असतो, त्यामुळे तीन दिवस या सणाला उत्तम प्रकारे महत्त्व दिला जातो आणि हा गुण्या गोविंदाने कोळी समाज हा सण साजरा केला जातो. प्रत्येक वर्ष हा कोळ्याचा नाच आम्ही हा सणानिमित्त काढतो, कारण हा आमचा कोळ्याचा नाच एक समाजाचा प्रतीक म्हणून आम्ही हा समाजाचा नाच काढत असतो आणि याची परंपरा कायम अशीच राहावी अशी आमची सर्वांची इच्छा. सर्वजण आम्ही एकत्र येऊन हा सण साजरा करतो.